फोन होतो ताई, कसं काय बोलू, झाला माझा गोलू.
ये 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 म्हणे. ये उघडच आहे, ये हाय बाळा, हाय हाय हाय.
हाय.
तू समीर चौगुलेंची मुलगी का?
<laughs>
कन्फर्म हीच आहे. डन. बाबांना सांग ते मुलाखत घ्यायला काका येणार होते ना, ते आलेत, इंटरव्ह्यू घेणार आहे.
हा हो काका.
सांग त्यांना. हां सांग सांग.
अच्छा थांब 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 थांब.
किचन मध्ये पाय जरी ठेवलास ना तरी तंगडा तोडून हातात देईन, सांगून ठेवते.
तू पण बाहेर पाय टाकायचा नाही, माझी मुलाखत इकडे सांगून ठेवतोय. तू पण बाहेर पाय टाकायचा नाही, सांगून ठेवतोय.
ए, चल.
अरे अरे केवढी प्रॉपर्टी आहे, बस करा ना. या ना सर, या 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 सर, या सर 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 या सर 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 या सर या सर सर या सर. नाही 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 नाही, अरे बस करा ना, हे नका टाकू रे, नका. या सर या या सर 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 या.
नाही नाही तसं नाही, मला वाटतं घरात काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहेत. आपण नंतर करू ना इंटरव्ह्यू.
नाही नाही, आमचं रेग्युलर आहे, आमचं रेग्युलर आहे.
काय?
संसार आहे ना, भांड्याला भांडं लागणारच ना.
अच्छा अच्छा
आमचं ठरलेलं आहे, तिने मारायचं, मी मारल्यासारखं दाखवायचं. संसार त्यालाच म्हणतात ना. हा या बस बस बस.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
हा, सगळ्यात आधी आभार तुमचे.
हां
एका लेखकाची मुलाखत तुम्ही घ्यायला आलेला आहात, केवढं भाग्य आहे एका लेखकाचं. म्हणजे अख्खं जग आमच्याकडे अपेक्षा घेऊन बघतं, पण आमच्या नशिबी उपेक्षाच येते हो.
वाह क्या बात आहे, काय वाक्य आहे तुमचं स्वतःच आहे.
माझं हो, माझंच आहे, माझंच आहे, माझंच वाक्य माझं.
आ
आता जस्ट सुचलं मला, माझंच वाक्य आहे ते.
कमाल कमाल दिलंय, कमाल दिलंय.
Yes yes,
बरं आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
सुरू करूया.
सर ती जरा टोपी काढावी लागेल, ते कॅमेऱ्यात वाईट दिसेल ते.
नाही, टोपी राहू दे, टोपी राहू दे, छान.
नाही सर ती काढावी लागेल.
नाही पण एक ऑरा असतो ना, तो दाखवायला लागतो थोडासा, म्हणून एक टोपी बरी असते.
नाही नाही सर, तो ऑरा दाखवण्यासाठी टोपी नसते, डोक्यावरचा भवरा लपवण्यासाठी असते ती. टोपी काढावी लागेल ना.
नाही काका, बाबा नाही काढणार टोपी,
हा
का
कारण ना सकाळीच आईने लाटणं फेकून मारलंय ना, तर इथे असं टेंगुळ आलंय, ते लपवण्यासाठी टोपी घातलीये.
का काय बोलते, म्हणजे एवढं काय केलं, डायरेक्ट लाटणं फेकून मारलं?
हो.
नाही, ते आम्ही घरात खेळतो ना, खेळ खेळतो आम्ही. हा बेबी बुबधू, दादा दुधू, कुठला गेम कुठला आहे तो?
आ
हा आधी भाभी, आधी भाभी, आबादुबी.
ती आधी भाभी, आधी भाभी नाही, आबाधुबी, आबाधुबी, आबा.
आम्ही आबादुबी खेळत असतो आमच्या आमच्यात. आणि एवढं काही नाही आहे, म्हणजे हे काय बघा ना.
हा.
अरे बापरे, अहो, खूपच मोठं टेंगूळ आलंय.
हां, नाही नाही, हे कपाळ आहे, कपाळ आहे ते.
कपाळ. ओ ओ
ते
कपाळाकडे बघू नका, टेंगुळ इथे आहे,
हा.
ओ,
छोटंसं आहे, त्याच्यात काही नाही आहे. प्रॉब्लेम काय होतो, मी इकडे असतो ना हॉलमध्ये आणि ती किचनमध्ये असते.
नाही बरोबर बरोबर.
भांडण सुरू झालं की मला मारायला काय असतं, वर्तमानपत्र, उशी एवढंच असतं. पण तिला कढई, डाव असे मोठे मोठे असतात ना वस्तू, त्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे.
नाही पण
आणि काय ओके, काही टेन्शन नाही आहे, काही दुखत सुद्धा नाही आहे, काही नाही.
नाही दुखत.
खरं मारून बघा.
अहो नको कशाला, अहो
अरे नाही मारून, खरंच सांगतो, मारून बघा ना तुम्ही.
मारा मारा
ऐका,
अरे मारून बघा, मारा.
मारा.
हा, कुठे काय झालेलं आहे?
नाही
अरे खरंच नाही दुखत आहे.
हा खरंच नाही आहे. हा
आपण सुरुवात करूया मग. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ सॉरी
लागलं लागलं, मला वाटलं होतं लागणार नाही, पण लागलं का?
बाबा, लागलं.
हा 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 हा, म्हणजे कल्पना असती तर मी उगीच हे केलं, करायला सांगितलं रे.
सॉरी सॉरी या सॉरी
बाबा बसा बसा बाबा,
हा हा हा, बघतो बघतो. हा, जोरात मारले आईने.
लागलं.
हा, इथेच चोळा, तिथे तिथे नाही चोळायचं ना, आजूबाजूला चोळ.
सॉरी सॉरी या सर सॉरी.
हा हा हा
मग तुम्ही बोललात मारा म्हणून, बाकी काही नाही.
हा हा,
हा वा, ही तुमची मुलगी का?
हो, ही माझी मुलगी.
खूप गोड आहे.
हा,
असो, आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
करूया करूया.
Yes yes. म्हणे कॅमेरा रोल केलेस.
हा
माझ्याकडनं तुमच्यासाठी पहिला प्रश्न.
हा
तुम्ही सर गेली अनेक वर्ष विनोदी लेखन करताय, म्हणजे खरंच तुमच्यातल्या या लेखकाला माझ्याकडनं खरोखर सलाम.
बाबा
हा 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 बेटा.
<laughs> सर, तर मला माहिती की तुमचा हा प्रवास जो आहे तो सोपा नसणार.
हा हा, नाही,
मला काय सांगाल तुमच्या प्रवासाबद्दल?
पहिला इंटरव्ह्यू येतो मला तर. हा, मला असं वाटतं की बेटा बेटा, लाफ्टरची जागा नसेल तर लाफ्टर नाही द्यायचे.
सॉरी बाबा.
सर हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, टीव्हीवर दिसतं.
तर मला असं तुम्हाला सांगायचं आहे, हे जे विनोद मला सुचतात त्याच्या मागे निरीक्षण शक्ती आणि कठोर मेहनत, आणि मी जे आजपर्यंत काम करत आलेलो आहे, अनेक वर्ष स्टेजवर काम केलेलं आहे, लेखन केलेलं आहे, ते त्याच्या मागे आहे.
बर बर, नक्कीच सर. म्हणजे
म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बाबा हे स्किट बघताना हे स्किट किती सोपं आहे, पण ते लिहायला खूप मेहनत लागते.
सर म्हणजे कळतं ना सर बघताना.
येस, हां हां,
मी खरंच कौतुक. आणि त्याच्यावर माझा दुसरा प्रश्न आहे, सातत्याने विनोद करत राहणं हे कठीण आहे सर. इतकी विनोदाची रेंज आणि व्हरायटी आणता कुठून?
ॲक्च्युली इम्प्रोव्हायझेशन्स आणि साचणं, सुचणं, सुचणं, सॉरी सुचणं, म्हणजे जे सुचलेलं असतं, मला असं वाटतं की सुचणं हे क्षणांचं देणं आहे.
हो हा हां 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 बरं,
बाबा
सुचणं हे क्षणांचं देणं आहे. त्यामुळे आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा सुचते त्यावेळेस, जरा बोलतोय ना बाळा, हां, तर एखादी गोष्ट आपल्याला सुचते त्यावेळेस हां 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 बाळा बोलतोय ना बाळा, हां काय
बाबा बाबा बाबा, पुस्तक पुस्तक.
एक मिनिट, कसलं पुस्तक आहे?
काका पुस्तक.
1001 विनोद?
हो बाबा, माझा बाबा आहे ना, जेव्हा स्किट लिहितो ना तेव्हा हे पुस्तक उघडून बसतो.
ए बाळा, असं नाही बोलायचं बाळा, असं नाही बोलायचं.
एक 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 मिनिट. 1001 विनोद लेखक बबन झांजुर्डे, हे तेच लेखक आहेत ना ज्यांनी त्यांचं वाङ्मय तुम्ही चोरलं म्हणून तुमच्यावर केस टाकली होती?
हा हा,
याचा अर्थ तुम्ही खरंच त्यांचे विनोद चोरत होता?
नाही नाही नाही, चोरत नव्हतो. आता असं होऊ शकतं ना की जगात दोन लोकांना एकच विनोद सुचू शकतो ना, तसं होतं ते ऍक्च्युली.
हो
नाही नाही, पण हे आत्ता बोलली की तुम्ही लिहिताना हे पुस्तक जवळ घेऊन बसता.
हो
नाही नाही, जवळ म्हणजे लॅपटॉपच्या खाली मी ठेवतो. लॅपटॉप असा डगमगतो ना, त्याच्या खाली मी सपोर्ट म्हणून ठेवतो. कोणाचं पुस्तक आहे बाळा हे?
बाबा, तुझं पुस्तक आहे ना?
कोण हे? नाही बाळा, आपलं नाही आहे हे. कुणाचं देऊ नये, जा शेजाऱ्यांचं असेल, आपलं आमचं नाही आहे.
नाही बाबा, तुझं पुस्तक आहे.
आता ते बोलतायत नाहीये तर नसेल ना त्यांचं.
नाही काका, मी खोटं नाही बोलत आहे. तुम्ही एक काम करा, यातला ना 47 पेज नंबर उघडा आणि बघा.
47.
हा.
हा
अरे बापरे, 47 आलं लगेच.
<laughs>
एक मिनिट. माझं नाव कोमल. हो, मग माझं नाव ब्रुसली. हो, हा मागच्या स्किटमधला विनोद आहे हा.
हा हा,
म्हणजे तुम्ही खरोखर हे वापरता?
अरे बाबा, नाही, अरे अच्छा, योगायोग.
हो.
लाज वाटली पाहिजे सर तुम्हाला.
नाही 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 नाही,
ते बिचारे जजेस एवढं कौतुक करतात आणि तुम्ही आपलं मी किती मोठा क्रिएटिव्ह वगैरे असं करून त्या कमेंट्स घेता.
हो हो, नाही नाही, मी समजावून सांगू शकतो.
लाज नाही वाटत तुम्हाला?
ह्याच्यावर तुम्ही विश्वास नका. ही खोटं बोलते, ही खोटं बोलते, खोटं बोलते.
नाही नाही बाबा, काका,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, खोटं बोलते. हो हो हो, नाही, मी एकदम शांत आहे. मला नाही काही हेच नाही ना, मुद्दाच नाही तो.
तिला ओरडू नका तुम्ही. एक मिनिट.
खोटं बोलते ही ऍक्च्युली.
मी खोटं नाही बोलत आहे काका.
खूप हां,
काका तुम्हाला माहितीये ते विषय काढा विषय काढा काका, त्यांचा फोन येतो ना तो बाबा धावत धावत जातात आणि हे पुस्तक उघडून बसतात.
बेटा, विषय काढा विषय काढा काका हे नाव नाही त्यांचं, सचिन मोठे काका असं नाव आहे त्यांचं.
एक मिनिट. विषय काढा.
चुकायचं नाही बेटा.
नाही नाही, तेच तेच. एक आहेत विषय काढा विषय काढा काका आणि दुसरे आहेत यात काही मजा नाही काका.
ए अगं ते सचिन गोस्वामी काका यांनी विषय काढला की ह्यात काय मजा नाही असं ते म्हणतात.
हा.
त्याच्या यशाशी काही संबंध नाहीये. तुम्ही तिचा नका ऐकू तिचं. सर सर काय काय झालं काय?
रायटर मीटिंग आठवली रे.
चला, एक एक विषय काढायला 5-5 तास लागतात रे.
खरं यार.
या लोकांना काय कळणार आहे का मला?
बाबा काका.
हो हो, यस यस.
हा
तू
आणि काका माहितीये का, म्हणजे बाबाला दोघांपैकी कोणाचाही फोन आला ना की बाबा असं पळत पळत जातो आणि हे पुस्तक उघडून बसतो. मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय काका, रोज बघते.
खोटं बोलते, खोटं
नाही.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
बोलते, खोटं बोलते.
ती मुलगी गोड आहे, प्रामाणिक आहे, तिच्यावर नका ओरडू.
अरे गोड आहे, अरे प्रामाणिक प्रामाणिक. नाही ना, अजिबात नाही.
बाळा बस, तू इथेच बस.
हा हा,
मी तुझ्या समोर सगळे प्रश्न विचारणार.
हा, एक सेकंद येऊन जा, तुला लायकी दाखवतो तुझी. येऊन
लाज नाही वाटत तुम्हाला? उघडे पडत चाललात तुम्ही.
सॉरी. हा नाही.
तिला अजिबात बोलायचं ना. मुलगी खूप चांगली आहे, गोड आहे. बाळा, तू शाळेत जातेस?
हो काका.
हा, सध्या शाळा बंद असेल ना?
हो काका.
लॉकडाऊन. हा हा, पण मग शाळेची आठवण येते?
नीट नीट ओव्हर ऍक्टिंग नाही, काय काय असं एवढं नाही आहे.
खूप खूप येते काका.
मग टीचर्सची पण आठवण येत असेल?
हो.
टीचर्स आवडतात तुला?
हो, पण माझ्यापेक्षा बाबाला जास्त आवडतात.
हा, म्हणजे एक काय बोलते ही?
म्हणजे पण काका तुम्हाला माहिती आहे का, माझ्या टीचर आहे ना बाबांमुळे मला खूप ओरडतात.
माझ्यामुळे?
हो बाबा, तुला माहिती आहे का, ती रोजी टीचर ना त्या दिवशी मला बोलत होती की तुझ्या बाबाला सांग मला चीफ गेस्ट म्हणून बोलवा ना, मला चीफ गेस्ट म्हणून बोलवा ना. असे मेसेजेस करायचे नाही, मी त्या माणसाला चीफ गेस्ट म्हणून बोलवणार नाही. म्हणून माझी रोजी टीचर मला ओरडली.
अरे अच्छा, असं कसं?
मला लाज वाटते.
नाही
स्वतःच्या मुलीच्या टीचरला तुम्ही मेसेज करता मला चीफ गेस्ट बोलवा म्हणून?
नाही नाही, तुम्ही बसा.
एवढा लाळघोटेपणा.
नाही नाही, हा लालघोटेपणा नाहीये. त्या मला म्हणाल्या होत्या पॅरेंट्स मिटिंगला कधीतरी येऊन जा, मी त्यांना फक्त रिमाइंडर पाठवलं. माझं असं नव्हतं.
नाही बाबा, नाही नाही.
एक मिनिट हा, तिच्यावर ओरडू नका, तिला डोळे तुम्ही खाली करा, आधीच सांगतो.
हां, मी इकडेच आहे, इकडेच आहे. नाही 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 नाही, मी हे खाली करून बोलतो.
ती मुलगी प्रामाणिकपणे सांगते, निरागस लेकरू आहे ते.
अरे अरे माझं लेकरू आहे ते.
बसा खाली.
हा बसतो मी, मला काय, घर माझं आहे, घर माझं आहे.
कोणाची मुलाखत घ्यायला आलो यार आपण? बने
हां
वाटलेला माणूस आणि काय निघाला.
प्लीज पुढचा प्रश्न विचारा तुम्ही.
तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला खटकते? ॲक्च्युली ना मलाच हा माणूस खटकायला लागला आता. बने यार, नाही होता मुलाखत माझ्याकडनं, मला नाही होता, मला अनइझी फील व्हायला.
असं बोलू नका, असं नका बोलू प्लीज
काय माणूस आहे हा?
सर, असं नका बोलू. मी एक सेलिब्रिटी म्हणून तुम्ही आला, तो एक मान तर मिनिमम तर मान द्यायला पाहिजे तुम्हाला. सांगा बरं, द्यायला पाहिजे की नाही मला सांगा. एकदम असं कसं करून?
लांब लांब राहा प्लीज, don't touch, लांब राहा, लांब, Don't touch.
हां नाही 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 नाही, असं कसं करून चालेल मला सांगा ना तुम्ही. हां, एक थोडासा जो काही प्रोफेशनली आहे तो द्यायला लागणार आपल्याला बाबा.
विचारतो.
हां चल द्या द्या,
पुढचा प्रश्न असा आहे की जी तुम्हाला
बोला. ए गौरव.
अशी एखादी गोष्ट सांगा जी तुम्हाला आयुष्यात खटकते.
हां, ॲक्च्युली मला एक गोष्ट खटकते. Sai Tamhankar कौतुक करत असताना समीर दादा तुझ्याबद्दल काय बोलणार एवढंच बोलते आणि सोयीस्करित्या पुढचं काही बोलतच नाही, हे मला खटकतं. बोल ना ग तू काहीतरी, आमचे पण कान आसुसलेले असतात ना, आम्हाला पण घरी सांगायचं असतं सई असं म्हणाली, सई तसं म्हणाली, पण काय बोलणार झालं दुसरीकडे.
सई बोल बोल, खूप निर्लज्ज माणूस आहे, जोपर्यंत बोलणार ना स्किटमध्ये घेत राहिला, एवढा निर्लज्ज.
<laughs>
बोल तू बोल.
पण असं बोलल्यामुळे काय घेत नाहीत लोक. आता बघा ना, पार्टी एवढं बोलतोय, कुठे दिले अजून.
ठीक आहे. दुसरा प्रश्न, तुमच्या आयुष्यातील अविस्मरणीय प्रसंग कोणता?
हा हा हा, अविस्मरणीय प्रसंग कोणता?
काका काका मी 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 सांगू? मला माहिती आहे बाबांच्या आयुष्यातला अस्मरणीय क्षण कोणता आहे.
सांग ना बाळा, सांग ना, सांग
हा हा,
सांग ना बाळा, तू सांग.
हा, बाबांना जेव्हा तोंडाला काळं फासलं होतं आणि चोप चोप चोपलं होतं ना, तो तो अस्मरणीय क्षण आहे बाबांच्या आयुष्यातला.
एक मिनिट, मागे वा, मागे वा, मागे, एक मिनिट, मागे वा, मागे वा.
काय बोलते ही?
नाही नाही, ती तेच, मलाही तेच पडलं. हा कसा अविस्मरणीय क्षण होईल माझ्या आयुष्यातला.
बाबा तुम्ही विसरू शकता, मी नाही विसरू शकत तो दिवस. काका तुम्हाला माहितीये का, बाबाने ना एक दिवशी ना बेंबीजवळ चामखीळ असलेल्या लोकांवर काहीतरी घाणेरडा जोक केला आणि काका दुसऱ्याच दिवशी ते बेंबीजवळ चामखीळ असलेल्या संघटनेचे जे मॉनिटर आहेत ना, 12, 13, 14 लोकांना असे घेऊन आले आणि बाबांच्या डोक्यावर शाई चोचली त्यांनी. <laughs> खूप मज्जा आली काका. <laughs>
हे खरं आहे
ॲक्च्युली खरं आहे, ते खरं आहे. हल्ली काय आहे ना, लेखक म्हणून लिहिताना कधी कुणाच्या काय भावना दुखावल्या जातील काही माहीत नाही हो. त्यामुळे ना खूप काळजी घ्यावी लागते. हल्ली माझ्या बाबतीत तर दर महिन्याला, दर आठवड्याला कोण ना कोणतरी येतं आणि तोंडाला काळं फसून जातं. शेवटी बाहेर पाटी लिहिलेली आहे की भावना दुखावल्या गेल्या असतील तर मारण्यासाठी शनिवारी 4 ते 6 या. दारात उभा राहतो, लोक येतात, शाई ओततात, अंडी फेकतात, निघून जातात. काय दुसरं करणार काय लेखक एक सांगा ना. सध्या याच्यावर विनोद आणणार कुठून?
या आहे बघ, खरं खरं या मुद्द्यावर मी तुमच्याशी सहमत आहे.
हो
वा
म्हणजे हल्ली कोणाला कुठल्या गोष्टीचा कधी कसा राग येईल काही सांगू शकत नाही.
नाही नाही, अरे
लेखकांची लिबर्टी हरवली. मी या गोष्टीवर तुमच्याशी सहमत आहे.
पण
मुद्द्यावर
मग अरे
बाबा वाईटातून चांगलं होत आहे ना, म्हणजे आपला आपला धंदा किती भारी होतोय.
म्हणजे
एक मिनिट, एक कसला धंदा
आमचा आता बाबांवर अंडीशाही टाकतात ना, ते त्यांना विकतो कोण? आम्हीच.
<laughs>
काका काका तुम्हाला माहितीये, माझा बाबा आहे ना असं गेट जवळ स्टॉल लावून बसतो, अंडीशाही विकतो आणि असं पळत पळत येतो, दरवाज्यात उभं राहतो, मग लोक त्याला अंडीशाही मारतात आणि निघून जातात. <laughs> खूप मज्जा येते काका. आणि आमचा धंदा इतका भारी होतो ना, आणि काका आमचा कायच खर्च होत नाही, कारण बाबा आहे ना अंडी महाराष्ट्राची hasya jatra आहे ना त्यावर सेटवरून आणतात.
का?
फुकट, आम्हाला फुकट.
नाही नाही, एक मिनिट, इकडे माझ्याशी बोल, माझ्याशी बोला. एक, अरे काय निर्लज्ज माणूस आहेस तू.
नाही नाही, मी मला मान्य आहे, मला नाही नाही, हो दया आली होती, हो हो मान्य आहे, हो.
2 मिनिटापूर्वी मला तुझी दया आली, 2 मिनिटापूर्वी. हा, तू त्याचा पण बाजार केलास, धंदा करतोयस.
नाही नाही, बाजार हा वेगळा शब्द आहे.
एक मिनिट, तू मला नको शिकवू शब्द. असशील लेखक घरी.
तुझ्यामुळे झालं.
ए, आवाज खाली, आवाज खाली.
नाही नाही, हरकत हो हो, हे आवाज खालीच आहे माझा, आवाज खाली उभे. हां, आवाज खालीच आहे माझा, आवाज खालीच आहे. मुद्दा तो नाही आहे, पण तुम्ही गैरसमज करून घेताय. तुम्ही विचारा ना, पुढे काही प्रश्न वगैरे असेल तर विचारा, तुम्ही विचारा विचारा.
अरे काय, अरे कुठल्या माणसाची मुलाखत घ्यायला आलो आपण?
नाही नाही, ऐका ना पहिले.
सात्विक नावाच्या चॅनलवरही जाणार आहे रे मुलाखत.
हो हो, बरोबर आहे, पण माझा इंटरव्ह्यू आजपर्यंत झालेला नाही. शेवटचे प्रश्न विचारा म्हणजे मोकळं करू.
नाही नाही, मला तुला प्रश्न आता विचारायचंच नाही.
अरे तुरे करू नका आत्तापर्यंत.
नाही नाही, मी अरे तुरे नाही, तुला तर शिव्या घालायच्या लायकीच आहेस. मला तुला प्रश्न विचारायचंच नाही.
बरं, शिवाय नको, अरे तुरे करा, मग मान्य कर.
लांब लांब.